चिका ढिंक चिका.
तर नमस्कार मंडळी, यूट्यूब फॅमिली. तर तुम्ही कालचा व्हिडिओ आपला बघितलेला, रात्री उशिरा टाकलेला. तर त्या व्हिडिओच्या शेवटला मी काय सांगितलेलं?
एक गुड न्यूज आहे.
गुड न्यूज आहे म्हणून सांगितलेलं.
आमच्या चेहरा तुम्हाला दिसत असेल कसली भारी गुड न्यूज असेल ती.
हम्म.
बघा यांचा चेहरा, हसा की जरा. गुड न्यूज आहे म्हणून तर कळायला पाहिजे का नाही?
<laughs> तर गुड न्यूज मस्त आहे आपले.
हम्म.
तुम्ही आज पतूरजी सपोर्ट केलाय, जी व्हिडिओ बघितल्यात त्याचं फळ आता मिळालेलं आहे बघा.
त्याचं फळ आता आम्हाला भेटलंय.
आपला यूट्यूब चॅनल मॉनिटायझर झालेला आहे. आणि दुसरी आनंदाची बातमी अजून, तर मॉनिटायझर होऊन संपूर्ण प्रोसेस होऊन त्याच्यावर अर्निंग पण चालू झालंय.
हम्म, आहे का नाही आनंदाची बातमी?
एवढे म्हणजे स्पीडनं आठ दिवसाच्या आत पूर्ण प्रोसेस होऊन आपलं सगळं रुटीन लागलं आधी म्हणून. तर भरपूर त्याला कॅटेगरी असते, भरपूर प्रोसेस असते ती. आणि सांगायचा उद्देश म्हणजे अशा बाबतीत कोण कोणाला काही सुद्धा सांगत नाही. सगळे जी यूट्यूबवर व्हिडिओ बनवतात म्हणा, काय काय त्यांचा कारभार करते ती ती स्वतःची पोळी फक्त भाजून घेण्याचा प्रयत्न असते. आपल्याला काय कोणाला नाव घेऊन किंवा ह्याला आणि त्याला बोट करून बोलायचं नाही, पण काही जणांनी आपल्याला त्यामध्ये पण आडवं आलेले आहेत सांगण्याच्या उद्देश. आणि भरपूर जणांनी जी म्हणजे सपोर्ट तर केलाच भरपूर जणांनी, शंभर टक्क्यातला आपल्याला जवळजवळ ऐंशी टक्के जणांनी सपोर्ट केला. वीस टक्के काय काय जण असे आहेत ती जे पाठीमागणं पण सुरू असते आणि पुढणं पण सुरू असते आणि इकडून पण चारही बाजूनच असते, त्यांचं काय सांगायचा विषयच नाही. पण त्यातून पण आपल्याला समोरासमोर शंभर टक्के प्रयत्न हे तुमच्याकडून झालेला आहे, सांगण्याचा उद्देश म्हणजे. आणि आपण आजपर्यंत एक यूट्यूब फॅमिली आपली म्हणून तुम्हाला आज पतूर जपलेला आहे आपण. काही जणांच्या भेट झाल्या असतील किंवा काही जणांच्या नसतील पण, किंवा काही जणांना भेटायची इच्छा पण असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आपला पूर्ण ॲड्रेस, पत्ता वगैरे तुम्हाला किंवा फोन नंबर वगैरे मी व्यवस्थित देईल. आणि असं कमेंटद्वारे हे देता येणार नाही, कारण की भरपूर जण लगेचच फोन करतील. एकदा एक ठिकाण टाकून बघितला, इतकं भरपूर फोन यायला लागले प्रमाणाबाहेर. तर कसलीही मदत लागू द्या तुम्हाला काही पण व्हिडिओ बाबतीत म्हणा.
आणि यूट्यूब संदर्भात पण माहिती असेल तर तुम्ही ह्यांना फोन करू शकता.